नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मेस्सीची माधुरी हत्तीणीसोबत भेट, पिलांसोबत खेळला फुटबॉलपटू, वनतारामध्ये दाखल. वन्यजीव संरक्षण व संगोपनासाठी प्रसिद्ध असलेल्या वनतारा केंद्रास अर्जेंटिनाचा जगप्रसिद्ध फुटबॉलपटू लिओनेल मेस्सीने आज भेट दिली. माधुरी हत्तीणी देखील वनतारामध्ये आहे. हत्तीणीचा सांभाळत असलेल्या विभागातही मेस्सी पोहोचला. माणिकलाल या वाचवलेल्या हत्तीच्या पिलाजवळ जाऊन त्याच्याविषयी केअरटेकरकडे चौकशी केली. मेस्सीने माणिकलालसोबत फुटबॉल खेळण्याचा प्रयत्नही केला. या पिलांनीही उत्साहाने प्रतिसाद दिला. यावेळी माधुरी हत्तीण देखील तिकडेच असण्याची शक्यता आहे. माधुरी हत्तीण आता परत नांदणी मठात येणार आहे. मठाच्या जागेत पुनर्वसन केंद्र उभारण्यास आवश्यक त्या सर्व परवानग्या मिळाल्या आहेत. उच्च अधिकार समितीसमोर मुंबईत सुनावणी झाली. अनंत अंबानी यांनी स्थापन केलेल्या या जगप्रसिद्ध केंद्रात मेस्सीने वन्यजीव संवर्धनासाठी केंद्रातर्फे सुरू असलेले प्रयत्न जाणून घेतले आणि तेथे असलेल्या वन्यजीवांचे अतिशय आस्थापूर्वक निरीक्षणही केलं. निसर्गपूजा आणि सर्व पशुप्राण्यांचा आदर ही भारतीय संस्कृतीची वैशिष्ट्ये मेस्सीने या केंद्रात समजावून घेतली. वनतारामध्ये मेस्सीच्या सहभागाने त्याचा नम्र भाव, मानवतावादी मूल्ये अधोरेखित झाली. वन्यजीव संवर्धनासाठी अनंत अंबानींची तळमळ मेस्सीने जवळून पाहिली. वनतारा भेटीतून मेस्सी आणि अनंत अंबानी यांच्या दृढ मैत्रीचेही दर्शन घडले. मेस्सीचे इंटर मियामी संघातील सहकारी लुईस सुवारेझ आणि रोड्रिगो डी पॉल यांच्यासह केंद्रामध्ये पोहोचला. लोकसंगीताच्या सुरावटी आणि फुलांच्या वर्षावाने सर्वांचे स्वागत केलं. अंबामाता पूजा, गणेश पूजा, हनुमान पूजा आणि शिव अभिषेक यामध्येही मेस्सीचा सहभाग होता. जागतिक शांतता आणि एकतेसाठी त्यांनी प्रार्थनाही केली. स्वागतानंतर मेस्सीने वनतारा केंद्राची सविस्तर सफर केली. वाचवलेले वाघ, सिंह, हत्ती, जिराफ, सरपटणारे प्राणी आणि जगभरातून आणलेले प्राणी त्यांनी पाहिले. याशिवाय हरित ऊर्जा संकुल आणि जगातील सर्वात मोठ्या रिफायनरी संकुलालाही भेट दिली. गोट टूर इंडिया या उपक्रमाअंतर्गत मेस्सी भारतात आला आहे. अनाथ लहान प्राण्यांसाठी तयार करण्यात आलेल्या फॉरेस्ट केअर सेंटरला मेस्सीने भेट दिली. एका भावनिक क्षणी अनंत अंबानी आणि राधिका अंबानी यांनी एका सिंहाच्या छाव्याचे लिओनेल असे नामकरण केलं. आशेचे प्रतीक आणि फुटबॉलच्या क्षेत्रातील दिग्गजाचे नाव दोघांकडून जाणीवपूर्वक ठेवण्यात आले. सिंह, बिबट्या, वाघ आणि इतर प्राण्यांच्या संगोपन केंद्रात मेस्सीने या प्राण्यांबद्दल आस्थापूर्वक चौकशी केली.
त्यानंतर त्यांनी हर्बिव्होर केअर सेंटर आणि रेप्टाईल केअर सेंटरला भेट दिली. प्राण्यांची वैद्यकीय काळजी, आहार, वर्तन प्रशिक्षण आणि व्यवस्थापन पद्धती आदी गोष्टी या केंद्रात पार पडतात. याशिवाय मेस्सीने वन्यजीव रुग्णालय पाहिले. तेथे प्रत्यक्ष शस्त्रक्रिया आणि उपचार सुरू होते. ओकापी, गेंडे, जिराफ आणि हत्ती यांना मेस्सीने स्वतःच्या हाताने खाऊ घातले. वन्यजीवांचे संगोपन आणि संवर्धन यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दाखवलेल्या बांधिलकीचे मेस्सीने कौतुक केलं. वनतारा भेटीनंतर अनंत अंबानी यांनी मेस्सीचे आभार मानले. मेस्सीने त्याला स्पॅनिशमध्ये उत्तर दिलं. येथे सुरू असलेलं काम अतिशय उत्तम असून येथील अनुभव कायम स्मरणात राहणारा ठरणार आहे. मी नक्कीच येथे पुन्हा येईन आणि या कार्याला पाठिंबा देईन, असं मेस्सी म्हणाला. मेस्सीने तेथील पारंपरिक विधीतही सहभाग घेतला. यावेळी जागतिक शांतता आणि कल्याणासाठी मंत्रपाठ करण्यात आले.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.